सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
अमळनेरजवळ मालगाडी घसरून रेल्वे वाहतूक विस्कळीत झाल्यानंतर धरणगाव स्थानकावर अडकलेल्या हजारो प्रवाशांसाठी धरणगाव शहरातील अनेक संघटना आणि कार्यकर्ते देवदूत ठरले. धरणगाव रेल्वे स्थानकावर थांबलेल्या सिकंदराबाद हिसार एक्सप्रेस आणि उधना जयनगर एक्सप्रेस या रेल्वेतील प्रवासी पाणी आणि अन्नासाठी व्याकुळ झाले होते. वृद्ध, बालक आणि महिलांचे मोठे हाल होत होते. ही गोष्ट समजताच धरणगावातील विविध राजकीय, सामाजिक पक्षाचे कार्यकर्ते पुढे सरसावले. त्यांनी प्रवाशांना खिचडी, पाणी, फळे, बिस्किटे पाकिट वाटप केलंय. तर धरणगाव डॉक्टर्स असोसिएशन तर्फे अनेक आजारी प्रवाशांची मोफत तपासणी व औषध उपचार देण्यात आले. विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटनांनी माणुसकीसाठी रात्रभर प्रवाशांना सेवा दिली आहे. रात्रभर चाललेल्या या सेवा कार्यात जवळपास 100हून अधिक कार्यकर्ते सहभागी झाले आहेत. विविध राज्यातून प्रवास करणाऱ्या तेलंगणा ते बिहार येथील प्रवाशांनीही या सेवाभावाला सलाम करत आभार व्यक्त केले. धरणगावच्या या एकतेचा आणि माणुसकीच्या जिवंत उदाहरणाचा सर्वत्र कौतुक होत आहे.
आज आपण तुम्ही बघत असाल, रात्रीचे 3:29 झालेले आहे आणि अमळनेर इथं दुपारीच मालगाडीचा अपघात झालेला होता. त्या अनुषंगाने हिसार सिकंदराबाद एक्सप्रेस रवाना झालेली आहे आणि आता इथं जयनगर उधना ही ट्रेन थांबलेली आहे. तिथं काही प्रवाशांना खूप त्रास होत होता, काही लोकांना अशक्तपणा असेल, विकनेस असेल, काही लोकांचं बीपी लो झालेलं होतं, काही लोकांना डिहायड्रेशन होतं. तात्काळ लगेच आपली मेसेस आहे सर्व टीम यांनी डॉक्टरांना कॉल केला व त्यांच्या विनंतीस मान देऊन व इथले सामाजिक कार्यकर्ते, विविध संघटना इथं उपस्थित आहेत. इथं लगेच नाईट रायडर ग्रुप्स आहेत, तिथं रात्री इथं फिरत असतात ग्रुप. इथं सर्व मंडळी जे आहेत त्यांनी या लोकांना केळं वाटप असेल, पाणी बॉटल वाटप असेल, त्याच्यानंतर बिस्किटचं वाटप जे, त्यानंतर नाश्ता जे, जेवणाची व्यवस्था सुद्धा यांनी केलेली आहे. आणि वेळात वेळ काढून रात्री 3:30 वाजता रात्री 12 वाजेपर्यंत डॉक्टर मनोज अमृतकर इथं उपस्थित होते. ते गेल्यानंतर आज 3:30 वाजेपर्यंत म्हणजे 3 ते 3:30 अर्धा तास सर्व पेशंटना त्यांनी चेक केलं. पूर्ण जेवढे जेवढे पेशंट यांना त्रास होता त्यांना गोळ्या औषधी सुद्धा निशुल्क दिल्या. तर याकडून मी डॉक्टर्स असोसिएशन, डॉक्टर मनोज अमृतकर, इथं विविध सामाजिक संघटना इथं उपस्थित आहे, खानदेश प्रवासी असोसिएशनचे सर्व पदाधिकारी सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा मी धरणगावकरांकडून खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Jagar जनस्थान करिता प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. nashik महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.